साधू संत तमने हमने जता जता केन चले गे तरी हम सांभळ रे कोणी.
कोणी कोणी रे कोणी.
शेवटी सांभळे नि सांभळे जन तुकोबाराया कच.
हा.
तुका म्हणे सांगू किती जळो तयांची संगती.
वा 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 वा.
सांभळेच नी.
सांभळेनी सांभळेनी.
सकोनी काय या?
हा हा.
सांभळ जाणू.
सांभळलो या.
कारण साधू संत के लागे, नको नको मना गुंत माया जाळी, काळाला जवळी ग्रासवया, काळाची आवडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप.
वा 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 वा. हवनी. शाबास.
सोडविना बंधू पाठची बहीण, सोडविना बंधू पाठची बहीण, सेजेची कामिना दूर राही.
वा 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 वा.
नको नको मना गुंतू माया जाळी, काळाला जवळी ग्रासवया.
शाबास.
सोडविना राजा देशेचा चौधरी, केरे भरोसे प्रेवाळच.
भरोसो छेनी.
अरे जको शेजाऱ्यान कामिनाचं शेजाऱ्यान धर्मपत्नीचं जेन अर्धांगिनी कच उ सदा कामी आयवाळ छेनी.
आईनी बापू कसे नाव अवन जेतानी कमाल लाची.
कोई भाईबंद आयवाळ छेनी, केर बाप याडी आयवाळ छेनी.
छेनी छेनी.
सोडविना राजा देशेचा चौधरी, आणि कसो यरी भली भली, नको नको मना गुंतू माया जाळी, काळाला जवळी ग्रासवया.
तुका म्हणे तुझ सोडवीन कोण, तुका म्हणे तुझ सोडवीन कोण, एका चक्रपाणी वाचोनिया.
वा.
नको नको मना गुंतू माया जाळी, काळाला जवळी ग्रास वया.
शाबास.
पवित्र परमात्मा शिवाय तमने हमने छडायवाळा कोई छे नहीं. सज्जन हो, ए काळ्या जबडा माहिती तमने हमने जर बचेरवी.
छेने छेने र. हा. वा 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 वा.
हा, ए हमारी याडीर पंढरी वारकरी गमाबाई नीला महाराज राठोड, ये हमारे याडी समती, हमारे माऊली समती, हमारे भजनी मंडळ ने भी करता एक वीस रुपया छ.
हा. वा वा वा.
वो दिनेश खाते ती सेवा बाहेर काढवणे सकेती. आबासाहेब सांगळे कोकटवाडी चेअरमन, ए चेअरमन साहेब समती सुद्धा हमारे भजनी मंडळ एकशे एक रुपया छ. ओ दिनेश खाते ती सेवाभाया सामकी याडी जेता भाया रकाड बनेल सकेती.
हवनी हवनी.
करण ए मोतीबाळा ए बासरी बामोर न जाए वाळा करा दी गावाडी चराए वाळा.
हा. वा वा वा.
ए बासरी बामोर न जाए वाळा, अरे बासरी बामोर न जाए वाळा करा काई के गोरे बोल तारा गया ना बोल जेरे बराबर तोल बरोबर कोणी मोल. अरे धुळे रोसीरा बळाए वाळा कराए जी. अरे बासरी बामोरे न जाए वाळो. ए काई के गोरे बोल तारा वे गया ना बोल. जेरे बराबर तोल बरोबर कोणी मोल. अरे धुळे रोसीरा बळाए वाळा कराए जी. ए बासरी बामोरे न जाए वाळो. हो ए बासरी मोर नचाय वाळा कना इच्छे गावडी चराय वाळा.
हवा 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 हवा.
ए सेवा भाया काही केगोरे बोल तार वेगे अनमोल, तार एक एक बोल अनमोल घडते जा रे छ, घडते जा रे छ.
शाबाश. हवा रे हवा. हवा या दिवाळी मोकळं करत पचाल राणी बापू.
गाडी खाली कर बापू.
यादी खाली करत म्हणजे चलो जावाची
काय करे वाळा चो यादी
छोरा होतो जाव समधी घडा होतो जावं.
काय कशी फुकट तीन दाडर व्हायची काय असं.
मोहन महाराज से जागेर जागेर छोड जाईस रे.
हवनी.
हमारी याडी गिदलं छ.
हा.
ए सामा का नदीनी इसारो मेली आई छुटो पासारो.
मोहन महाराज शे सुटो पसारो जागेर जागे बरे जायवाळो काही ले जाता कोणी તમાર ધ્યાન સારી યાદી પછ મોહન મહારાજ
हा रे जाळत रे रे हा बने. काय तीन दाड कशी लायची गरम काकडे आणि रे गरम लागरो तरी थरथर करे.
पचा अतरा अतरा लक्षरच काही यादी
कोणी हे दे हे दे हे दे चालूच रेत महाराज तू.
सकोनी का करण केरो छु बासरी मोर नचायवाळा कनाईची गावडी चरायवाळा न भूतो न भविष्य असं संत समाजेर माई जन्म लिधो देखनी ओ मीराबाईर नाम ओ जनाबाईर नाम
हा वा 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 लिदो लिदो र हवनी नाम चारी जगे नाम छ.
रे मामा अन मार मामी जनाबाईर नाम रे.
हा वा तार मामे जनाबाई रामपर उठच खरपिलेलच कन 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 बांध खोद
ई ई जनाबाई भगवानेर गळेन दोर लगाडी भगवानेन कुंडा की हृदयबंदी खाना करतानी अन तार जनाबाई बडा शेजाऱ्यार खेते माहिती तुरी हानो वर बडा नव
ही बांध खोद हमार घरे जनाबाई पुरो भरलाय खेते माहिती बाबा.
एकदा कार्यक्रम जार गडबड र
हा मग घर ग्यो हमार हमार जनाबाई कर मेली तुरीवर लात भवना मकाळन मेल मेली.
अन आता जनाबाई कोई वेत असो कुठी येत ना कोणी या आतेर आतेर बाई म्हणून कोणी केलो आतेर हमार जनाबाई तो सकुबाई मीराबाई ये जनाबाई सिरकी जनाबाई चो पांडु पांडुरंगेर मेळे मायरी.
आतेर जनान कोणी आप मार जना मार गना नाम जना आते कोणी ये जनाबाई देवीन बांध मेली चापे समोर जनाबाई केरो.
हा ई मार मामी जनाबाई छे.
हा बगलार बगल भरताणी वकाळन मेल मेली.
अब खोटो कोणी करो मार मामा छे ना.
हा खोटो कोणी केरो खोटो जरी केप ढोलकी वाला वतल पतल वेव करिये.
हा करण कुछो ई जनाबाई काही कर मेली शेजा शेजाऱ्यार खेते माहिती हानो तुरी पाले सगट वर वडाला मेली
हा बगला वकाळन मेल मेली मायो
अन ओ वकाळ मेली.
कार्य कार्यक्रम गो मका लागो जनाबाई जनाबाई केवळ लागला संतेर संतेम केप जनाबाई केवळ लागला. मका हाई भगडाम काय छ उगा लागो महाराज तुरी फळी वकाळ में जुड मग वगाडांद काढतो खावचो काय मग लागो वगाडांदो देखते तुरी फळी कशी गोई देखू छु वगाडला की हमार जनाबाई
महाराज छ लाख खावचो काही
आदो पालो.
मग लागो आधो पालो फुल बरोबर हेटे तुरी फळी उपरेती पालो पडो वेरो. मग मग लागो जनाबाई आपले खेते मारी फळी छे नी
मग लागो हानू काय वाच छे महाराज काही वेंडोवरच काही हानू काय तोन काही कडे गोके लागो
काय महाराज काय तम काय मग हानी फुगट हिंडर कोणी हमने जनस कळत मग साधाची ह्या महाराज लोक म्हणजे सदाचे ये आपले खेते में गुरु फळी छे, ये मोहन महाराज खेते में पडले.
आणि आपले खेते मेर फळी लोकूर खेते मेर फळी तो उनको काय वळखणी आवगी.
आपले खेते मार कला तो आलादी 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 भरी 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 तोडी
भरी भरी एक एक लावती तोडन आते ती एक वते ती एक.
भरी भरी लावती आजी.
आणि शेजाऱ्या खेते मेर हाणू वरबडीची पाला सगट जनाबाई ये तन पांडुरंग पाहे काय पायवाला छेनी.
एवढी दी एवढी ती खोळत दी खोळत पायनी रे छेनी.
ए गळे बारा बारा ताळी दोराये बगाडी भंडारी रोजोरा.
ए गळे बारा बारा ताली ढोराए ए पगाडी बनारी रोजोरा
ए गळे बारा बारा ताळी दोराये बगाडी भंडारी हा
ए पगाडी बनारी रोजोरा ए गळे बारा बारा ताली ढोराए ए पगाडी बनारी रोजोरा.
हृदयामध्ये खना करत ए रे माई कुंडी विठ्ठल भगवान अन हाक मारी पंढरी वाळे.
ए पगाडी बनारी रोजोरा ए गळे बारा बारा ताली ढोराए ए पगाडी बनारी रोजोरा
गळे बारा बारा ताळी दोराये.
ए पगाडी बनारी रोजोरा ए गळे बारा बारा ताली ढोराए ए पगाडी बनारी रोजोरा.
चरणा किदी झाला जोडी ए विठ्ठल रे बागे मारा दिनी बेडी अन हाक मारी पांडुरंग.
ए पगाडी बनारी रोजोरा ए गळे बारा बारा ताली ढोराए ए पगाडी बनारी रोजोरा
गळे बारा बारा ताळी दोराये.
ए पगाडी बनारी रोजोरा ए गळे बारा बारा ताली ढोराए ए पगाडी बनारी रोजोरा.
गळा बांधूनिया दोर गळा बांधूनिया दोर धरिला पंढरीचा चोर धरिला पंढरीचा.
वा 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 वा. पंढरीचा चोर पंढरीचा चोर.
हृदयबंदी खाना करतानी ओ पांडुरंग परमात्मा माई कुंडा की आप कत जाईस रे आतराज कोणी माई कुंडी जग कुंडी सोहम शब्दाचा मारा केला.
वा वा वा. कथा जायस का लागत छोडणी. हा वा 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 वा
विठ्ठल का उलटी आला. सोहम शब्द मारा किती असं सोहम शब्द दिवा विठ्ठलेला मारी हम जायची कत येर बाई कुंडा की रे
शाबास. किती किती मारी आबेर जनाबाई वो तो शब्देती मारी आबेर जनाबाई तो पाच शिके लुकली तोडला तरी.
छकोनी कर करण केरोचू अबेर हमार जनाबाई अबेर जनाबाई डीजे पण नाचरी रे रे देखाचा मोहन महाराज दोपेरे वाया बारेर वाया तीन वाजन चार वाजन लागच एवढी एवढी नाचच का नाचेनी केरो डीजे शिवाय वाया वेळी एवढी
हाव हा लाती ती खुदरी. हाव कसे नाचच हो महाराज एवढी नाचेनी महाराज एवढी नाचेनी आपले सात वाजस नाचेन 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 मन म्हणे नाचेनी मार बाईने
एवढी वाया करले ले जा मेलो एक म्हणजे मारी एक याडी बेटी हेरीच हमार
आतेरी कोणी येते पामळे वेती नाचीवाळी वर.
समदळी याडी.
हा
हम तो डीजे फीजे लाए कोणी हम एक डपडा लेन चली आए हम केला का आपण साधो भोळो वाया करन लियाडो हल कसो याडी ये गामे मार तांडेर माई ती एक छोरी वळण प्रल्हादेर छोरी वळण ले जामेले मार बाहेर घरेम छ.
तम काय पिसा तम पिसा बचित करना के. हाव ले जामेले पुरं हुंडावर आले ते पटी आई बी खर्चच किती पण
हम केला थोडक्यार माई आटोक्यार माई करले जाय पण हमार समधी हुशी हमने माला मच्छेरी पेला सगा शेडी एवढी रो काही पतो छेरी हमने ना मोहन महाराज.
हवनी हमळे मालम. हा वा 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 हवनी
हम साधे भोळे आय एवढी ती हमार समधी डीजे हुकर मेलो आगे ती स्वागत येल
वा वा वा
आणि पाच पचास एक मनक्या पचो डीजे नाचवाळ काय साधा सुधारच काय वो मग हमार चार दी एक भडके मगला सेवा भाया दवाई दवाई टाळ रे टाळ रे जाते का मैं तांडे होटोले जो रे ये मारा कुटी होच काय लढाई होच काय मारो कळजो फडफड कर.
वो तर काय हाय गैरी. हा वा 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 वा
हमारे एक वराडे मारी एक पतोकडी यार वन नट करन थोपन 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 मते सरे बापू आता डीजे तू आहे लागत छे सकोनी काही हमारी याडी डीजे नाचवाळणार एकदम काही वेगो डीजेर बात करो छो डीजे.
बांधी लोक हा बसगे हा डीजे डीजे
आप डीजे ऊपर छोरी छारी नाचरी जको नाचरी नहीं या ये हमारे बहन सदा डीजे पर नाचे काही बात छे अवघड अवघड सल्ला छे छोरी छारी सोई छियार नाचे एक साहजिक बात छे पण बाई सदा डीजे ऊपर हनु चांगली कर कर नाचे छे कम कमाल वाट.
हा नाचच नाचच हा हवने नाचत नाचत हो दकावच नी दकाव हवने हवा डोकरीन केरो उद्या तांडे तांडे वाज का लागो बारा वाजे रो मग बारा वाजता पळे घालू तू मार बाटी लेना जो
एकदम काय है गो डोकरा खेतर में आवाज झल्ले अब डोकरी के लागी देख तांडेर माय वायाच दोपेरे रो दोपेरे ताणी के लागो वो परले खेते में पाळी उरकाले ताई डिग्री आवचू परबातीर नेरी लिया इसका लागो मग राम परेर में आंगोळी पाणी करली तो चाय पिल दो डोकरा खेतर में आवाज झल्ले
डोकरी काढ दिनी ले जो का लागो डोकरी एवढी डोकरीन गुण गुण डीजेर मालम हळ्या हळ्या डोकरा तीच कोण
ले जो मग लाल लाल नेरी लावच करण की अब ही डोकरी काही किती आंघोळी पाणी करली ती स्वयंपाक वेगो आणि परबाती हाळ देनच डीजे आवगो.
वेगो स्वयंपाक
अब तांडेर माई वो परली आली डीजे वाजे लगो.
वाजला गो ये डोकरी ये डोकरी रात्र दी हाले लगो आप काही करो डोकरा बाटी दुखना चेंज जाऊ डोकरा बाटी दुखना चेंज जाऊ
अब जाऊ के लागो डोकरार बाटी देन जाऊ धेर पण के लागो काही चाल रो जगो वाया वाले एक समूह एक आळी माई फरंडी गिराऊन करून की.
देखन आज का लागो पैपा मला आवगे काय डीजे चालू
अब बाया फरन नाचरी हनु की देर ऊपर
डोकरा बाटीच भुलागी डोकरी ध्याने माहिती
आणि अब वो झुरलेर माई बी डोकरी जीव थमो कोणी जान भळगी आणि ई बी लागी रमेल.
लाग लागी डोकरी नाचे. हा
ई नाचेल लगी डीजेर नांदेर माई डोकरी धेरे मच्छनी डोकरा नेरीन बाटी भुलागी. अब डोकरा केला गो दस वाजगे ग्यारह वाजगे बारा वाजगे डोकरी नेरी लायनी.
डोकरा मरगो बिचारो. काय भाक लागो डोकरी काय भाक लागो डोकरी कन पडफडकी वाटे ना काळ्या रुंगळी माडकन का काय वेगळी.
अभी ई विचार कर रो डोकरा.
हवनी हवनी
अभी डोकरा बारा वाजता दी वाजेर वाया अब एक घंटा भरो रेगोज भाक लागा आवतच घरे झल्ले जाओ.
लेगो घर
अब आवत बारदानो घरे लिया बळद मळद सोळ लाको हात पग मात पग धोल दो घर आंदी तो तो डोकरी छे.
डोकरी येर घर देख वर घर देख येर घर देख.
आबी डोकरा ये आळी दी वाळी येर घर वर घर कती बेटी बी करताय डोकरी धुंडरो.
डोकरी पाचवी आळी नाचरी.
आबी डोकरी देखतो देखतो घेतो डीजे कन जाताय डोकरी नाचरी जगो देख लीधो.
हा डोकरी गीत लगाड मेली.
आवी ते ना डोकरान देखले तर बरोबर डोकरी डिग्री आलो डोकरा कातावरोच परवातीर बघा नेरी रो.
डोकरा लार लार दितीन खनपटले मेले उभे लार हात कर.
डोकरा रिशेम गज भरवेरो
डोकरी नाचरी गाना.
आणि डोकरी गाणार ऊपर नाचरीन काही गाणं लगाड मेली
हा डोकरी गीत लगाड मेली.
काही गीत लगाड मेली.
अटी टोपली मतो न कसे कधी काऊचू.
डोकरा रो रिशेरो पारा चढगो तोंत काढू काही केला गो आटी चपली रो.
डोकरा कला रात खनपटले में डोकरा कला गो डोकरी राती चोकरी दकाव लागा डोकरी धोळे ना वाळच.
जना डोकरा बगलेर माई रूमला घालायला लावेलो
अब आबा डोकरी सिरपी या किती देखली ती पण आव जाणू ना डोकरा रिशेम जेवण कळेल पाहिजे डोकरी. डोकरी ववडती नाचती नाचती डोकरा सब चली आव.
मारा जगो डोकरा करता का डोकरी कारण केलं डीजे डीजे काही आचा छेनी या हमारी याडी भेने जना नाच कपडार ठोळी ऊपर संस्कृती बात करो छु.
डोकरा चेनी. हा
हमार दुनिया बिगड़ती जारी छ, हमार संस्कृति बिगड़ती जारी छ.
वा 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 जारी जारी हवा
हमें सवार लोग गोरमाटी कशे परेन किय गोरमाटी हमार से वायार तेवारेर गीत भुला जाए गोरमाटी हमार संस्कृति भुला जाए तो गोरे मन गोरे में कहीं फर्क रह जाए.
किया भुला जाओ
या तुम्हार संस्कृति जतन रखाडो, तुम्हार तीज त्योहार जतन रखाडो, तुम्हार घोटा जतन रखाडो, तुम्हार पतारी जतन रखाडो, तुम्हार सेवा ते तम जतन रखाडी छे.
रेजा. हा रकाडो हवनी रकाडो. हा हा
ये हम भूलते जा रे छा भूलते जा रे छा.
रकाडी क्या वा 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 वा
हम कती कती कार्यक्रम केते रचा बिया गोरमाटी संस्कृती जतन रखाडो रे.
हा रकाडो.
जन हमारी याडी गीत लीधी रे हमार भेन गीत लीधी ए भुरिया बे याडी नाचे जाऊ भुरिया बे याडी नाचे जाऊ ए भुरिया घमाको बारी आऊ याडी ढिगेरी आऊ.
हा लिदी लिदी
ए भुरिया घमाको बारी आऊ याडी ढिगेरी आऊ.
असे गीत र हमारी याडी काळेर एक हमारी याडी काळेर असे गीत र जनो डबडा ठोळी ऊपर घमको पडशे छोरी छारी हाना हमारे बेने नाच आणि आबेरो नाचणो तो केन कुंदरी छन केन सगदरी जो.
हमार जुने काळे गीत रे. हा नाच नाचर
ठीक बात ठीक बात हा द के दोष के
यादी मोकळ कर दे महाराज. हा होटल जाळो आजी.
ए भजने सामळताणी देवीचंद उमा राठोड एने समते एकवीस रुपया छ.
वा वा राठोड्याची सुरुवात वच बडा करते. हा राठोड की तो मत बेस.
राठोड के दिन तो तार काही छाती फुल जाव अरे कार्यक्रम चव्हाणेरो छे नी रे
अरे तरी पण राठोडे सत छेनी नी. वो पाय वो पायनी कार्यक्रम राठोड नाही को पायनी नी राठोड लागच कधी.
हानो को काही करण ओने सातोसात झुंबरबाई काशीनाथ राठोड एने समती एकावन्न रुपया धन्यवाद धन्यवाद.
हाव हा शाबास. वा वा वा
आत्माराम राठोड
हा
खोंडा तांडा एने समती एकवीस रुपया धन्यवाद.
वा बरे वा
मंडाबाई बळीराम चव्हाण एने समती एकवीस रुपया.
हा हा.
उमाबाई.